नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र, सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आवक अ, झालेली मित्रांनो, मार्केट फुल झालेले बघू शकता. वार गुरुवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव वैजापूर कांदा मार्केट. ट्रॅक्टरचे, पिकअपचे, अ, रिक्षाचे कांदा बाजारभाव बघणार आहोत आपण वैजापूर कांदा मार्केट.
तेराशे बाराशे पाच रुपये, तेराशे तेराशे पाच रुपये, तेरा पाच पन्नास रुपये, पन्नास पाच रुपये, तेराशे पंचावन्न रुपये, तेराशे पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, तेराशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, तेराशे ऐंशी पंच्याऐंशी रुपये, तेराशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, चौदाशे एक रुपये, चौदा दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चौदाशे दहा, अकरा, पंधरा, सोळा रुपये, चौदाशे वीस रुपये, चौदा वीस रुपये, चौदाशे वीस रुपये, सातशे.
माल मित्रांनो मीडियममध्ये बघू शकता, आवरेज माल आहे मीडियममध्ये. माऊली काय भाव जाईल कांदे आपले? नऊशे रुपये. ओके, नऊशे रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता नऊशे रुपये. ट्रॅक्टरमधला माल आहे, आवरेज माल. मालाची क्वालिटी बघू शकता, पंचावन्न साठ प्लस आहे. माऊली काय भाव जाईल कांदे आपले? का दादा आपले नाही भाव का गेले? बारा सत्तर. ओके, बाराशे सत्तर रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा आहे. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. डबल पत्तीमध्ये साठ पासष्ट प्लस मित्रांनो. माऊली काय भाव झाले? हा, सोळाशे रुपये. ओके, सोळाशे रुपये गेलेले बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे?
डांबरगावचा.
नाव काय म्हणले दादा?
योगेश गाडगे.
गाडगे पाटील आहे. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. सोळाशे रुपये गेलेला आहे बघू शकता. बियाणं कोणतं होतं? कलरचं आहे का? सोळाशे रुपये. किती अजून माल किती राहील शिल्लक? हां, शेवट आहे का आज? ओके, सोळाशे रुपये. डागी कांदा आहे मित्रांनो, बघू शकता डागी. माऊली का बदल डागी कांदा? पिकअप मधला छोटा हत्तीमधला माल आहे डागी कांदा. का भाव गेले?
तीनशे एक्क्याऐंशी, तीनशे एक्क्याऐंशी.
तीनशे एक्क्याऐंशी रुपये. ओके, तीनशे एक्क्याऐंशी रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. पन्नास ते साठ प्लस मित्रांनो बघू शकता. माऊली का झाले?
बाराशे पन्नास जाईल कांदा.
बाराशे पन्नास रुपये. ठीक आहे, बाराशे पन्नास रुपये गेलेले बघू शकता. डबल पत्तीमध्ये बाराशे पन्नास रुपये. रिक्षामधला माल आहे डागी कांदा. यो का भाव झाले? चारशे रुपये. ओके, चारशे रुपये गेलेले आहे डागी कांदा.
अं, पन्नास पंचावन्न प्लस आहे, चारशे रुपये. रिक्षामधला माल आहे, ॲव्हरेज माल पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये रिक्षामधला माल आहे. यो काय भाव झाले?
बाराशे शहात्तर.
बाराशे शहात्तर रुपये. ओके, बाराशे शहात्तर रुपये.
पप्पू के सोचले रे क्या?
छोटा हत्तीमधला माल आहे, मालाची क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. माऊली काय भाव झाले कांदे आपले का? भाव काय गेले?
बाराशे ऐंशी.
बाराशे शहाऐंशी रुपये. ठीक आहे, बाराशे शहाऐंशी रुपये. रिक्षामधला माल आहे, आवरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे, रिक्षामधला माल आहे. ओ माऊली, हे काय भाव झाले आपले?
हो, तेरा रुपये गेले ना. चौदाशे रुपये.
तेराशे रुपये गेलेले बघू.
तेराशे रुपये गेले माऊली बरं का.
बर, तेराशे रुपये गेले बघू शकता.
ओके,
का डबल पत्तीमध्ये हो ना, तेच ना.
डबल पत्ती माल आहे भाऊ.
काय परिस्थिती आज मार्केटची?
परिस्थिती आता काय सध्या थोडी खालवलेली आहे.
अजून दहा ट्रॅक्टर कांदे आहेत. अजून दहा ट्रॅक्टर.
माल भरपूर आहे, पण मग हा भाव वाढायची अपेक्षा आहे आम्हाला.
भाव वाढायची अपेक्षा आहे. आपली काय अपेक्षा होती?
आमची अपेक्षा होती पंधराशे पर्यंत.
पंधराशे
पंधराशे रुपयापर्यंत गेले पाहिजेत.
कमीच गेले आज.
ठीक आहे, बघू शकता. जगदंबा ट्रेडिंग कंपनी तेराशे रुपये. ओके,
गाडी घ्या पुढं.
पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे रिक्षामधला माल, बघू शकता क्वालिटी मालाची. बिस्किट कलरमध्ये. माऊली काय भाव झाले आपले कांदे?
एक हजार बत्तीस बत्तीस.
एक हजार बत्तीस रुपये. ठीक आहे, एक हजार बत्तीस रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. माऊली काय भाव झाले कांदे आपले? हा, बाराशे पंचवीस. ओके, बाराशे पंचवीस रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. माऊली आपले काय भाव झाले? तेराशे पाच रुपये. ठीक आहे, तेराशे पाच रुपये गेलेले बघू शकता. अं, रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. माऊली आपले काय भाव गेले कांदे? का दादा काय भाव गेले कांदे?
बाराशे एकसष्ट.
बाराशे एकसष्ट रुपये. ठीक आहे, बाराशे एकसष्ट रुपये गेले बघू शकता.
काही खरं नाही सगळं भाव
कमी झाले का भाऊ?
हा, हेच कांदे चौदाशे प- पंधराशे रुपये जात होते.
बरं, आता किती गेले?
हे आता फुकट आणून घालायचे कामं झाले आता ही.
बाराशे एकसष्ट. आपली काय अपेक्षा होती?
आमची अपेक्षा होती चौदा साडे चौदाशे लोक.
चौदाशे रुपये गेले पाहिजे. ठीक आहे, बघू शकता बाराशे एकसष्ट रुपये.
हे बाराशे एकसष्ट गेली. हे आता हे फुकट अं, काय म्हणता ना आपलं, काय पत्ता नाही, काय नाही.
पहिले नाही, हे सतराच गेले मागच्या
रिक्षामधला माल आहे मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. पंचावन्न पासष्ट प्लस आहे, डबल पत्तीमध्ये.
किती तुमच्याकडे का?
माऊली काय हो झाली?
हे चौदाशे रुपये मागच्या हप्त्यात सतराशे गेले.
चौदाशे चौदाशे रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता चौदाशे रुपये. बियाणं कोणतं होतं?
हे ना, हेच आहे ना गजानन.
गजाननचं बियाणं आहे का? किती अजून माल किती आहे शिल्लक?
माल काही नाही, आता शेवटची एक रिक्षा आली.
शेवटची गाडी आहे का?
शेवटची अजून एक गाडी आहे.
अजून एक रिक्षा बरोबर. ठीक आहे, चौदाशे रुपये गेलेलं बघू शकता. कांदे आपले
बारा चाळीस.
बाराशे चाळीस रुपये आवरेज माल मित्रांनो, बघू शकता बाराशे चाळीस रुपये. पंचेचाळीस साठ प्लस आहे, पिकअप मधला माल आहे बाराशे चाळीस रुपये. छोटा ते मधला माल आहे, आवरेज माल पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे, बघू शकता डबल पत्तीमध्ये. माऊली काय भाव झाले कांदे आपले? हां, बाराशे रुपये. ठीक आहे, बाराशे रुपये गेलेले बघू शकता. वैजापूर कांदा मार्केट. छोटा ते मधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. डबल पत्तीमध्ये पंचेचाळीस साठ प्लस आहे. माऊली काय भाव झाले आपले?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये गेलेले. ठीक आहे, कुठला कांदा कुठला आहे?
भाऊर
भौर जगताप पाटील. तेराशे रुपये गेलेले. बियाणं कोणतं होतं दादा?
हे घरचं आहे.
घरचंच आहे का? बरं, किती राहिलं अजून?
अजून दोन तीन गाड्या.
दोन तीन गाड्या बाकी. ठीक आहे, ओके. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. पन्नास ते साठ प्लस आहे. माऊली काय भाव झाले आपले कांदे?
तो बाराशे पासष्ट.
बाराशे पासष्ट रुपये. ठीक आहे, बाराशे पासष्ट रुपये गेलेले बघू शकता, बाराशे पासष्ट. ओके. छोटा ते मधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता पंचेचाळीस साठ प्लस मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची.
बारा
माऊली आपले काय भाव गेले?
बाराशे साठ रुपये.
बाराशे सात रुपये साठ रुपये.
साठ रुपये.
ठीक आहे, बाराशे साठ रुपये गेले बघू शकता. कुठला हो कांदा दादा? भौरचे. बाराशे साठ रुपये. बियाणं कोणतं होतं?
एवढे पाहुणे जाईल.
नाही सांगता ना. ठीक आहे. रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता.
अं, पन्नास ते सॉरी पंचेचाळीस ते साठ प्लस आहे मित्रांनो. मालाची क्वालिटी बघू शकता. काका, काय बघेल कांदे आपले?
अकराशे सत्तर.
अकराशे सत्तर रुपये. ठीक आहे, अकराशे सत्तर रुपये गेले, बघू शकता. अकराशे सत्तर. कुठला कांदा काका?
भाऊ.
भौरचे का? नाव काय आणले?
नवनाथ जगताप.
जगताप पाटील आहे. ठीक आहे, अकराशे सत्तर रुपये. अजून किती राहिला आपला माल?
या गाडी आहे.
अजून एकच गाडी राहिली का? ठीक आहे, ओके, धन्यवाद. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. माऊली, आपले काय भाव जाईल कांदे? बारा ऐंशी. ओके, बाराशे ऐंशी रुपये. बिस्किट कलर मित्रांनो.
हा, कलर झाला जे आहे ते. उगाच काही
हा कलर झाला आहे तो आहे कलर. ठीक आहे,
उगाच सांगायचं नाही झाला असं.
ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता. बिस्किट कलर
जो आहे तो आहे.
पंचेचाळीस साठ पंचावन्न प्लस आहे मित्रांनो.
का?
काका, काय बदल कांदे आपले?
एक हजार.
एक हजार रुपये. एक हजार रुपये गेलेले, बघू शकता. एक हजार आवरेज माल आहे. काका, काय बदल कांदे आपले?
तेराशे तीस.
हा, तेराशे तीस.
तेराशे तीस.
तेराशे तीस रुपये गेले, बघू शकता. आवरेज माल पंचेचाळीस साठ प्लस, तेराशे तीस. छोटा मधला माल मित्रांनो, पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता कलरमध्ये.
हा
माऊली, का झाले कांदे आपले?
काल अं, पहिले चौदा जायला होते का, आज तेराशे गेले.
बर, आज तेराशे रुपये गेलेले. ठीक आहे, तेराशे रुपये.
दोनशे ना भावा, बाजार तर कमी झाला.
काय परिस्थिती मार्केटची आज?
मार्केट दोनशे रुपयांनी कमी आहे.
आज कमी झालेले.
हम्म.
ठीक आहे, बघू शकता. तेराशे रुपये. आपली काय अपेक्षा वगैरे होती का?
पेक्षा काय आता येत आहे आहे येत राहून द्यावा तुम्ही.
हेच राहून द्या.
मग काय काय वाढा ना तर काय.
ठीक आहे, तेराशे रुपये. अरे छोटा ते मधला माल मित्रांनो, आवरेज माल पंचेचाळीस साठ प्लस आहे. <coughs> क्वालिटी बघू शकता मालाची. माऊली, आपले काय बदल कांदे?
हे तेराशे तेहतीस रुपये.
तेराशे तेहतीस रुपये. ठीक, तेराशे तेहतीस रुपये. मीडियममध्ये मित्रांनो पंचेचाळीस पंचावन्न सॉरी पन्नास प्लस आहे. पंचेचाळीस पन्नास रिक्षामधला माल आहे, बघू शकता. बिस्किट कलर आहे. दादा भाऊ, काय बघेल कांदे?
हजार एकावन्न.
हा, हजार एक्कावन्न.
हजार एकावन्न.
ठीक आहे, एक हजार एक्कावन्न रुपये.
छोटा ती मधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न प्लस. माऊली, का भाव गेले कांदे?
बाराशे पंचेचाळीस रुपये गेले.
बाराशे पंचेचाळीस रुपये. ठीक आहे, बाराशे पंचेचाळीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. पंचेचाळीस पासष्ट साईज मित्रांनो. माऊली, काय भाव झाले आपले कांदे? भाव काय गेले? साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये. आवरेज माल आहे छोटा ती मालला, बघू शकता. पन्नास ते पासष्ट प्लस मित्रांनो. माऊली, आपले काय भाव गेले कांदे?
तेराशे बत्तीस गेले.
तेरा बत्तीस. ठीक आहे, तेराशे बत्तीस रुपये. ट्रॅक्टर मारला डागे कांदा आहे. डागे आपला काय भाव गेला? भाव काय गेले?
चारशे अकरा चारशे अकरा.
हा, चारशे अकरा, चारशे अकरा रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, आवरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा कुठे गेले? आपले की भाव काय गेले? बारा पंच्याहत्तर. ओके, पंच्याण्णव, बाराशे पंच्याण्णव रुपये. पाच कमी तेराशे रुपये. भावपट्टी द्या ना दादा. बाराशे पंच्याण्णव रुपये गेला. धन्यवाद. मीडियममध्ये ट्रॅक्टर मारला माल. काका, आपले काय गेले कांदे?
हे साडेबाराशे.
साडेबाराशे रुपये. ओके, बाराशे पन्नास रुपये. बिस्किट कलर आहे ट्रॅक्टर मधला, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस. आपले काय गेले भाऊ?
आपले तेराशे बावन्न गेले.
हे का आपले ट्रॅक्टर मधला माल आहे, कलरमध्ये डबल पत्तीमध्ये पंचेचाळीस साठ प्लस आहे.
साडे चौदाशे गेले मग सोमवारी.
किती गेले माऊली?
ते तेराशे बावन्न गेले.
तेराशे बावन्न.
सोमवारी गेले ते साडे चौदाशे रुपये.
सोमवारी साडे चौदाशे रुपये गेलेले होते, आज तेराशे बावन्न रुपये गेले. तेराशे बावन्न रुपये गेले, बघू शकता. भावपट्टी द्या ना माऊली. कुठला कांदा कुठला आहे?
शिरसगाव.
शिरसगाव का? नाव काय आणले?
भरत राधाकिशन मलिक.
मलिक पाटील. तेराशे बावन्न रुपये. बियाणं कोणतं होतं दादा हे?
हे गजानन होता.
गजाननचं आहे. अजून किती राहिला?
दीड एकशे क्विंटल आहे.
दीड एकशे क्विंटल आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची.
पंचावन्न पासष्ट प्लस मित्रांनो, ट्रॅक्टरमधला माल. ओ माऊली, आपले नाही भाव काय गेले?
पंधराशे रुपये, पंधराशे दोन.
पंधरा पंधराशे दोन रुपये गेले. कुठला कांदा कुठला आहे?
शिरसगाव.
शिरजगावचे का? नाव काय म्हटलं आपलं?
सीताराम भाऊसाहेब वराडे.
वराडे पाटील आहे. ठीक आहे, पंधराशे दोन रुपये गेले. बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुतीच होतं का? अजून किती राहील माल बरं शिल्लक?
शंभर एक क्विंटल.
शंभर एक क्विंटल अजून शिल्लक राहील. आपली काय अपेक्षा होती?
होती पण आता काय अपेक्षा होती.
काय अपेक्षा होती आपल्याला?
आपली अपेक्षा का दोन हजार एका, पण आता नाही विकत ना.
बर, विकत नाही बरं. नेमका बाजार भावात काही सुधारणा वगैरे आपण वाढायला पाहिजे का नाही वाढायला पाहिजे अजून?
वाढायला पाहिजे, माल बी शिल्लक नाही राहिले तितके पाहिजे, इतके नुकसानी झाल्या.
हा बरोबर आहे,
पण मग आता त्या अपेक्षेनुसार मिळत नाही ना आपल्याला.
त्याचा मोबदला भेटा ना आपल्याला.
मोबदला भेटाना भावात चढ उतार चालूच आहे.
चढ उतार चालूच आहे, बरोबर आहे. धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, पंधराशे दोन रुपये गेलेले. पंधराशे दोन रुपये ना भावपट्टे द्या, भावपट्टे द्या. पंधराशे दोन रुपये. गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता बिस्किट कलर मध्ये, ट्रॅक्टर मधली गोल्टी. कुठे गेले दादा? हे दादा कुठे झाले? माऊली का झाली गोल्टी? सातशे तीस रुपये, सातशे तीस रुपये. कलर मध्ये मित्रांनो, ट्रॅक्टर मधला माल आहे. साठ पासष्ट साईज मित्रांनो, बघू शकता कलर मध्ये. माऊली काय भाव झाले कांदे आपले?
पंधराशे पंचवीस.
पंधराशे पंचवीस रुपये. कुठला कांदा कुठला दादा? वांजरगावचा आहे का? पंधराशे पंचवीस रुपये गेलो, बघू शकता. बियाणं कोणतं होतं माऊली?
कोणतं आहे ते घरचंच आहे.
घरचंच आहे का? भावपट्टी द्या ना माऊली. किती अजून माल शिल्लक?
दहा पंधरा टक्के.
हा पंधरा टेलर शिल्लक आहे अजून. नाव काय म्हटले? नाव नाव
अर्जुन
अर्जुन शिंदे.
शिंदे पाटील. ठीक आहे, पंधराशे पंचवीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे.
फोटो नंतर मा बरोबर माझ्या बरोबर काढा.
आपले काय भाव झाले? आपले नाही. कुठे गेले दादा? आपले ना भाव काय गेले?
अरे
साडे तेराशे रुपये गेले. ठीक आहे, साडे तेराशे रुपये गेले, बघू शकता. भावपट्टी द्या ना. तेराशे पन्नास रुपये भावपट्टी द्या ना.
ती हे करू राहिली ती.
तेराशे पन्नास रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
वांजराव साहेब.
वांजरावचे आहे का? तेराशे पन्नास.
काम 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 करू काम करू.
ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, कलरमध्ये पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटीचा माल आहे, चमक आहे मालाला.
दादा किती?
माऊली, आपले का भाव गेले कांदे? कुठे गेले दादा आपले? नाही, भाव का गेले?
तेरा पासष्ट.
तेराशे पासष्ट रुपये.
एकशे चाळीस आहे का?
तेराशे पासष्ट रुपये.
नाही हो, नाही, बरोबर आहे.
आपले का आपले कांदे का? काय भाव झाले? नंबर एक क्वालिटीची गोल्टी, कलरमध्ये बघू शकता गोल्टी, ट्रॅक्टरमधली गोल्टी. काका, गोल्टी का भाव झाले? भाव का गेला? भाव भाव
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव रुपये गेली गोल्टी, बघू शकता. भावपट्टी द्या ना काका.
गाडी त्यांना कोणी खाईना आता काय ते.
नऊशे एक्क्याण्णव. छोटा ते मधला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. एक साईज माल आहे, एक साईज माल आहे.
गाडीवाल्याचा फोटो घ्यायचा.
कुठे दादा आपले? कुठे आपले? घे भाव काय गेले?
अकराशे.
अकराशे पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर.
हम्म.
ट्रॅक्टरमधला माल आहे, चमक आहे मालाला, बघू शकता क्वालिटी मालाची. अं, पन्नास ते पासष्ट प्लस मित्रांनो. माऊली, काय भाव झाले?
पंधरा पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर. कुठलं कांदा कुठलं आहे?
नांदूर
ढोक नांदूर, पंधराशे पंच्याहत्तर रुपये. भावपट्टी द्या ना. नाव काय म्हणले?
संदीप सारंदर गाडी.
गाडे पाटील. बियाणं कोणतं होतं काय? बियाणं बियाणं
या ना.
हा, कलश कंपनीचं आहे.
कलश कंपनी. कलश प्रसिद्धी.
ठीक आहे, पंधराशे पंच्याहत्तर रुपये.